हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आजचा विषय असा आहे, मी तुम्हाला जे सांगणार आहे तो थोडा गंभीर विषय आहे. गंभीर म्हणजे आपल्या चॅनलसाठी आहे. जे थोडं इन्फॉर्मेशन मला मिळालेलं आहे, तर खूप छान ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला पण आताच माहीत झालेलं आहे आणि मी पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विषय असा आहे, एक ताई आहेत, त्यांचं नाव नाही घेत मी. त्या ताई आहेत, खूप छान यूट्यूबर आहेत त्या ताई, खूप छान व्हिडिओ बनवतात. त्या ताईंच्या चॅनलवर स्ट्राईक आलेला आहे, स्ट्राईक आलेला आहे आणि त्यांचं चॅनल काही वेळासाठी बंद झालेलं आहे, व्हिडिओ अपलोड होत नाही आहे, असं झालेलं आहे. तर हे कशामुळे झालेलं आहे, तर मला पण खूप वाईट वाटलं, कारण आपण चॅनलवर एवढी मेहनत करतो, आहे की नाही? आपण चॅनलवर एवढं मेहनत करतो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. खूप लोकांना असं वाटते की काही नाही आहे याच्यामध्ये, बस तुम्ही उचलता मोबाईल आणि व्हिडिओ बनवता आणि पैसे कमवता फुकटचे, असं लोकांचं कोणाकोणाचं म्हणणं आहे असं. पण असं नाही आहे, व्हिडिओ बनवायलाही खूप मेहनत लागते आणि फुकटचे पैसे कोणी घेत नाही. व्हिडिओ बनवूनच आपण मेहनतीचेच पैसे घेणार आहोत, असं नाही आहे. तर विषय असा झालेला आहे, ताईंच्या चॅनलवर स्ट्राईक आलेला आहे आणि ताईंचं चॅनल थोड्या वेळासाठी बंद झालेलं आहे. तर आणि एकही व्हिडिओ त्यांचे अपलोड होत नाही आहे. तर हे कशामुळे झालेलं आहे मी नाही सांगत आहे, ताईंनीच सांगितलेलं आहे. तर मला माहिती झालं म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, हे मला माहिती झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर हे असं झालेलं आहे, त्यांना अशासाठी या कारणामुळे स्ट्राईक आलेला आहे, चाइल्ड सेफ्टी. त्या ताईंच्या छोटी बाळ आहे, ताईंचं छोटं बाळ आहे, त्यांना नाही समजलं आणि बरोबर आहे ना, साहजिक आहे, आपण असं करतो आपल्या पण बाळासोबत आपण एक जनरली गोष्ट आहे, आपण करतो. आता विषय असं झालेला आहे, त्या ताईंनी व्हिडिओ बनवला, त्या थोड्या बाहेर जात होत्या, तर मुलीचं त्यांनी पा घेतला, मुलीचं पा घेतला त्यांनी, गालाचं घेतला आणि लिप्सचं घेतलं. तर त्यांना पण नव्हतं माहीत आणि मला पण नाही माहीत आहे आणि खूप लोकांना नसेल माहीत. हे मला तर नव्हतं माहीत, मला पण आता ताईंच्या व्हिडिओमधून माहीत झालेलं आहे. तर जनरली आपण आपल्या छोट्या बाळासोबत तर घेतोच. आता बघा, एवढे चॅनल आहेत आणि खुलेआम त्यांच्या चॅनलवर काय काय नाही होत असतं, होते की नाही? पण त्यांचं चॅनल धडाल चालू आहे, तिकडे घाणेरडेपणा सुरू आहे, पण त्यांचं चॅनल चालू आहे.
पण आपण इतकं छान बनवूनही आपल्या चॅनलवर स्ट्राईक येत आहे, तर मला पण हे खूप वाईट वाटलेलं आहे. आणि एवढं घाण कंटेंट असूनही त्यांचं चॅनल छान चालू आहे, तर बंद व्हायला पाहिजे असं चॅनल, मला तरी असं वाटतं. खूप लोकांना राग येईल माझा, पण खरं आहे तेच मी बोलत आहे. मग त्यांनी काय घेतलं तर चाइल्ड त्यांनी पा घेतला, लिप्सचा घेतला आणि गालाचा घेतला आणि त्यांनी काही ते कट वगैरे नाही केलं. त्यांनी तसंच म्हणजे व्हिडिओ जनरली जसं आहे तसं कटपीट न करता त्यांनी व्हिडिओ अपलोड केला. व्हिडिओ अपलोड केला आणि त्या बाहेर जात होत्या, त्या बाहेर जात होत्या. त्यांच्याच बोलण्यावरून मी तर बघितलं त्यांचा व्हिडिओ, मी तेच तुम्हाला सांगत आहे. तर त्या बाहेर जात होत्या, त्याच एका कारणामुळे त्यांच्या चॅनलवर चाइल्ड सेफ्टी या गोष्टीसाठी हाच कारण आहे आणि त्यांच्या चॅनलवर स्ट्राईक आलेला आहे आणि त्यांचं चॅनल थोड्या वेळासाठी बंद झालेला आहे, स्ट्राईक आलेला आहे. तर मैत्रिणींना मला सांगण्याचा हाच एक उद्देश आहे. तर मला पण आता माहीत झालं, तुम्ही पण सावधानी म्हणजे तुम्ही पण काळजी घ्या या गोष्टीसाठी. आणि तुम्ही पण आता यातून आपल्याला काही म्हणजे खरंच मला माहिती झालेलं आहे की बघा असं पण असते आणि तुम्ही अशी चूक करू नका. मी पण नाही करणार आता ही चूक. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ चॅनल उभं करण्यासाठी खूप मेहनत लागते. चॅनल अख्खा 2 दिवसात 3 दिवसात उभं होत नाही. चॅनल उभं करण्यासाठी आणि चॅनलमधून पैसे कमावण्यासाठी खूप तडजोड करावी लागते आणि खूप मेहनत करावी लागत आहे. त्यानंतर आपल्याला पैसे मिळत आहे आणि अचानकपणे आपलं चॅनल बंद होणे, स्ट्राईक येणं हे खूप मोठं म्हणजे गोष्ट, हे थोडीशी धक्का लागण्यासारखीच आहे गोष्ट, आहे की नाही? म्हणून तुम्ही पण ही चूक करू नका, तुम्ही पण काळजी घ्या, कारण अशी चूक आता कोणाकडून व्हायला नाही पाहिजे. चॅनल उभं करायसाठी खूप मेहनत लागते आणि सगळ्यांनाच लागते. सगळ्यांनीच काही 2-3 दिवसात सगळ्यांनी चॅनल उभं केलेलं नाही आहे. त्या कारणामुळे सगळ्यांनी काळजी घ्या आणि अशी चूक तुम्ही करू नका, हेच माझं या व्हिडिओमधून सांगणं आहे. तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि कोणालाही नाही आवडणार आपलं चॅनल बंद झालेलं, हे कोणालाच नाही आवडणार, आहे की नाही? आपण ज्या चॅनलमध्ये एवढी मेहनत करत आहोत, एवढं वर्ष झालं आपल्याला ते चॅनल उभं करून, तर कोणालाच नाही आवडणार हे सगळं झालेलं. म्हणून मला तुमचं एक सांगणं आहे की तुम्ही पण आता सावधान राहा, ही चूक करू नका तुम्ही पण. आणि मी पण आता सावधान झालेली आहे, मला पण समजलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद आहे. तर आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटते, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांचे. चला, बाय बाय.